नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे नवरात्रीचा आहे ना दुसरा दिवस आहे. तर आम्ही मैत्रिणींनी ठरवलं, म्हणजे दरवर्षी ना आम्ही ना देवींना जात असतो, म्हणजे कोल्हापूरची देवी आणि काळूबाईला. तर ह्या देवींना आम्ही जात असतो. तर ह्यावेळेस आहे ना आम्ही ना मंगळवार आला लगेचच आणि म्हटलं, आणि दुसरी माळ पण होती, तर म्हटलं आहे ना आपण लगेचच आहे ना ह्याच दिवशी ना देवीला जाऊन येऊया. तर आता आम्ही ना सगळ्या मैत्रिणी ना सकाळी सकाळी लवकर आहे ना निघणार आहोत. तर 6 वाजताच आम्ही निघालो, पण बाकीच्यांना आहे ना निघायला थोडासा उशीर होता, म्हणून आम्ही ना पहिले सुरुवातीला आहे ना तुळजाभवानी देवीचं मंदिर होतं ना, तर तिथे आम्ही दोघींनी ना पहिले दर्शन घेतलं. आम्ही दोघीजणी <laughs> जरा लवकर निघालो होतो, आमचं लवकर आवरलं होतं म्हणून. आणि मी ना मेन म्हणजे पाठ करून निघाली होती सप्तशतीचा. तर मी ना पहाटे 3 वाजताच उठली आणि मग माझा पाठ वगैरे झाला आणि मी साबुदाण्याची खिचडी घेतली होती. आणि म्हणजे प्रत्येकाने ना वाटून घेतलं आम्ही काय काय घेणार आहोत ते. तर असं सगळ्यांनी मिळून घेतलं, म्हणजे कसं दुपारचं पण होणार उपवासाचं आणि संध्याकाळचं पण, कारण की संध्याकाळी आम्हाला थोडाफार उशीर हा होणारच होता. त्याच्यामुळे मग आम्ही दोन्ही टाईमचं पण घेतलेलं होतं आणि असं कसं वाटून घेतलं आम्ही, त्याच्यामुळे मग कोणालाच असं हे नाही होणार म्हणून. आणि आम्ही निघताच क्षणी आम्हाला लागला पाऊस. पाऊस तर आता भरपूर चालू आहे. आणि नंतरून आहे ना पुढे पण गेल्यानंतर आहे ना, म्हणजे पुण्यामध्ये थोडाफार होता, नंतरून पुढे गेल्यानंतर एवढा काही नाही लागला. तर असं छान असं वातावरण होतं सकाळचं, 7 तरी वाजलेले होते इथे आणि मस्त अशा वातावरणात आम्ही निघालेलो होतो. तर सगळ्यात पहिले आम्ही ठरवलं की पहिले ना आपण काळूबाईला जाऊन येऊया, कारण की कसं ते डोंगरावर पण आहे आणि घाटाचा पण रस्ता आहे आणि त्याच्यामुळे मग कसं पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं पहिले ना काळूबाई करूया आपण, म्हणजे काळूबाईचं दर्शन घेऊया आणि त्याचनंतर मग कोल्हापूरला जाऊया, कारण की नंतर मग आम्हाला आहे ना पुण्यातमध्ये आल्यानंतर दुसऱ्या एका देवीचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून. तर आता आहे ना म्हणजे पाऊस पडल्यामुळे ना इथे इतकं धुकं होतं, म्हणजे ना त्या रस्त्याने म्हणजे जाताना आम्हाला असं वाटत होतं की एखाद्या जादुई रस्त्याने चालू आहे की काय, इतकं धुकं आणि छानपैकी ना त्याच्यातून आम्ही असं जातो आहे. तर ते आता तुम्हाला पुढे गेल्यानंतर दिसेलच की इतकं धुकं होतं, म्हणजे समोरचं काहीच दिसत नव्हतं, एवढं धुकं होतं. चहूबाजूने छान असा डोंगर आणि त्याच्यामध्ये ते तो रस्ता आणि त्यात धुकं, तितकं छान वाटत होतं ना, मस्त असा प्रवास झाला खरं आमचा. आणि तिथे गेल्यानंतर वरती पण आहे ना पाऊस पडतच होता आणि त्याचमध्ये ना पूर्ण असं धुकं, इतकं गार वारं सुटलं होतं, पण तेवढं छान पण वाटत होतं.
दिसलं का? हां.
आराम करतोय घाटात.
आता आले पुन्हा.
आली का मी?
आली आली आली.
तर आता इथे आम्ही पोचलो आहोत काळूबाईला आणि तिथं आता मी छानपैकी अशी ना देवीसाठी ओटी घेतलेली आहे. तर आता इथे साडी नऊवारीच घेतात देवीला. तर आता इथे छानपैकी अशी लाल कलरची साडी घेतलेली आहे मी. आणि बघू शकता तुम्ही पाऊस पण चालू आहे, त्यात धुकं पण आणि इतकं गार वारं सुटलं होतं ना, तर छान वाटत होतं खरं. तर आता इथे ना मी वरती आल्यानंतर आहे ना ह्यावेळेस आहे ना आम्ही पायऱ्यानेच चढून आलो. मागच्या वेळेस कसं आम्ही बसने आलो होतो, पण ह्यावेळेस आहे ना छान असं पायऱ्या चढूनच वरती आलो. आणि आल्यानंतर आम्ही इथे काढला होता पास आणि पास काढल्यानंतर आहे ना आमचं आहे ना 2 ते 3 मिनटामध्येच आहे ना देवीचं दर्शन झालं. छान असं दर्शन झालं. पण देवीचं आहे ना आरती होणार होती ना, त्याच्यामुळे ना देवीचा शृंगार आणि ते चालू होतं. पण देवीचं दर्शन आहे ना खरं सांगते इतकं छान झालं ना. तर आता इथे खाली उतरते मी, बघू शकता वातावरण तुम्ही किती छान होतं ते. तर आता इथे मी तुम्हाला <laughs> दाखवतीये फराळासाठी काय काय आणलंय ते. आम्ही इतकं हसत होतो ना. तर आता इथे थांबलोय आम्ही मॅप्रोमध्ये, थोडंसं म्हटलं फ्रेश वगैरे होऊया आणि त्याचबरोबर स्ट्रॉबेरी आणि क्रीम खाऊया, कारण की ते ना उपवासाला पण चालतं. मागच्या वेळेस पण आम्ही ना त्यांना विचारून घेतलेलं होतं, तर ते म्हटले उपवासाला चालतं, कारण की आमचा सगळ्यांचा उपवास होता इथे. तर छानपैकी आता इथे ना मी ना घेतलेलं आहे स्ट्रॉबेरी क्रीम, मस्त लागतं आणि ते. तर आता इथे मस्त आम्ही एन्जॉय करणार आहोत आणि त्याच्या पुढे आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत.
कोल्हापूरला. तर आता इथे ना आम्ही थोडंसं फेरफटका मारत होतो. खूप छान आहे हे जे मोजिटो आहे ना, हे पण नक्की घ्यायला.
मोजिटो ते हा.
हे पण आणि हे पण.
आहे ना.
हां.
आम्ही हे नेतो रेश्मा.
अच्छा, बाय. नको, उपवास आहे.
सँडविच केलं तरच फक्त. हे लय आवडतं माझ्या पोरांना.
कोणतं स्प्रेड का? Chocolate spread.
संपपर्यंत संपत.
तेच म्हटलं ना, असं करून चालू आपण.
घे बॅगा.
कोणत्या बॅगा घ्यायच्या ह्या?
हे मला आवडलं होतं अहो मागच्या वेळेस.
जुन्या बायकांकडे असलंच असायचं ना पहिलं आणि आता परत आलंय.
हो, खरं. तीच परत तीच फॅशन आली परत.
तिथून आहे ना रस्ता.
काहीतरीच म्हणायचे ग ह्याला.
मी तुम्हाला म्हटलं, ते तिकडे वाटतं. वायरचं म्हणायचं आहे ना?
काहीतरी म्हणायचे हो ह्याला.
आणि याच्यावर डिझाईन पण करायचं.
ते झालं, पहिल्या जुन्या बायकांकडे असलंच असायचं.
तुम्हाला किती भेटला?
एवढाच भेटला.
अहो, आपल्याला किती दिवस प्रवास करायचा होता, हं? अजून?
ही अजून त्याच्यामधली आणि ही नाश्त्याची.
नाश्ता तर काय केलाच नाही आपण. अजून काही?
मिरच्या टाकू नको देऊ मला ते.
तर आता गाडीमध्ये आम्ही ना थोडाफार नाश्ता केला, म्हणजे उपवासाचा चिवडा वगैरे खाल्ला, की कसं थोडंसं खाल्लं ना की गाडीमध्ये आपण जेव्हा बसतो बघा, तेव्हा आहे ना असं थोडंफार आहे ना असं उलटीसारखं किंवा असं होतं ना, त्याच्यामुळे थोडंसं असं खात राहिलं ना की जरा बरं पडतं. आता त्याच्यानंतर थोडंसं पुढं आल्यानंतर आहे ना आम्हाला होणार होता थोडासा उशीर, कारण की एकदा दर्शनाला लागलं की उशीर होणार होता. म्हणून त्याच्यामुळे ना मी ना सुरुवातीलाच आहे ना इथे दुपारचं आहे ना खिचडी वगैरे आहे ना म्हटलं खाऊन घेऊया, कारण की रात्री कधी आपल्याला भेटेल खायला हे माहिती नव्हतं. म्हणून आहे ना सुरुवातीलाच आता आम्ही थांबलो एका ठिकाणी, म्हणजे कोल्हापूरला जायच्या अगोदरच. तर आता इथे छानपैकी ना मी खिचडी बनवून घेतलेली होती, त्याचबरोबर रेश्मा वहिनींनी बटाटा थोडं थोडं आम्ही खाऊन घेतलं आणि त्याच्यानंतर भाकरी आणि भाजी बनवून घेतलेली होती, ती आम्ही संध्याकाळसाठी ठेवलेलं होतं.
शेंगदाणा बनवून घेतलेला होता, वेफर्स, असं सगळं काही होतं. तर ते
विसरलंच.
आता व्यवस्थित झालं बघा.
चालू आहे का?
चालू आहे. ए, ए, जरा क्रॉस होऊन लाव ग.
<laughs> त्या तिकडे लपून गेल्या त्या.
तर चला आता इथे पोचलेलो आहोत आम्ही कोल्हापूरला आणि इथे चर्चा चालू होती की सुरुवातीला आमचे चेहरे असं खूपच म्हणजे थकल्यासारखं होतं. आम्ही फ्रेश झालो, म्हटलं पहिले थकलेला चेहरा दाखवायला पाहिजे होता आणि नंतरून फ्रेश असा. तर अशी गंमत आमची चालू होती आणि आम्ही असं मस्त इथे पोचलेलो आहोत कोल्हापूरमध्ये देवी आईचं दर्शन घ्यायला. तर आता इथे ना मी ओटी आणि ते घेणार आहे, कारण की मी ना घरून काही ओटी आणलेली नव्हती, म्हणून दरवेळेस मी कसं आली ना की इथूनच ओटी आणि ते घेत असते. तर आता इथे छानपैकी अशी मी ना ओटी घेते आहे, साडी चोळी सगळं काही आहे ना व्यवस्थित असं मी ओटीचं सामान घेऊन घेत आहे. आणि आता इथे मी झालेली आहे खूप भावूक, कारण की अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि खूप अशी थरथरत होती, कारण की इतकं छान दर्शन झालं देवी आईचं, खरंच खूपच छान झालं. कारण की आता इथे शूट करता येत नव्हतं, नाहीतर मी खरंच तुम्हाला दाखवलं असतं, इतकं छान असं दर्शन झालं. तर आता इथे ना आम्ही प्रदक्षिणा घालतोय सगळ्याजणी, छान असं दर्शन झालं आमचं. तर आता इथे कोल्हापूरचं आमचं छान असं दर्शन झालं आणि मग आम्ही निघालो पुण्याला जायला. आणि पुण्यामध्ये गेल्यानंतर आम्हाला आहे ना एका देवीचं अजून दर्शन घ्यायचं होतं, पण त्याच्या पहिले आम्ही ना कसं रात्र झालेली होती, म्हणजे एक आहे ना 6-7 वाजलेले होते. आम्हाला आहे ना संध्याकाळचं आहे ना खायचं होतं, म्हणजे उपवासाचं जे आम्ही भाकरी भाजी ते बनवून आणलेलं होतं. तर आम्ही ना एका हॉटेलमध्ये थांबलो आणि म्हणजे कसं त्यांच्या ओळखीचंच होतं ते हॉटेल, मग तिथे थांबलो आम्ही आणि छानपैकी जी भाकरी भाजी जी आणलेली होती उपवासाची ती छानपैकी आम्ही खाल्ली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दर्शनाला आलेलो आहोत तुकाई मातेचं आणि तिथे पण खूप छान असं दर्शन झालं, गर्दी काही नव्हती. म्हणजे संध्याकाळचे ना माझ्या मते ना 10 वाजलेले होते, तिथं छान असं दर्शन झालं.
छान असं दर्शन झाल्यानंतर मग आम्ही निघालो घरी. घरी आम्हाला यायला आहे ना एक 12 तरी वाजले. तर छान असं दिवसभराचा छान प्रवास पण झाला, त्याचबरोबर देवी आईचं छान असं दर्शन पण झालं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.